आठ नंबर तासवले पांगरीकरांची गाडी पलीकड आठ नंबर तासावर थोडस सरून आकारण्याचा आनंद घ्या आणि समोरचे प्रेक्षक आपली घरी कोणीतरी आतुरतेने वाट पाहत याच भान ठेवा मैदान पाहत असताना कोणाला इजा झाली दुखापत झाली या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटी जबाबदार नाही <laughs> सुटला फायनलचा फेरा सुटला सुटसुटीत सुड़ निकाल झालेतोड घेऊन <laughs> सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला सूर्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी फायनलला संपन्न झालं बापूंच करावं तेवढं कौतुक पाच वाजून वीस मिनिटं झाली पावणे अकरा वाजता पहिला फेरा पळा गेला होता साठ फेरे आठ सेमी आणि फायनल डोळ्याच्या उजड्यात सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न आणि उद्या लिंबचं मैदान आहे त्यासाठी सुद्धा या ठिकाणी बापू सज्ज झालेत <laughs> या ठिकाणी वेळात वेळ काढून आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आदरणीय